नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज 13 जून 2025 रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुरीच्या दरात चढ उतार दिसून येत आहेत आणि सध्या आपल्या जिल्ह्यात तुरीला किती बाजारभाव मिळत आहे आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे तूर बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
सोलापूरमध्ये एकूण आवक आली आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 5900 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6200 रुपये, तर सर्वसाधारण दर आलाय 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक आली 310 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 5700 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6200 रुपये, तर सर्वसाधारण दर आलाय 6000 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. एकूण आवक आली 108 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 5500 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 5900 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली आहे 305 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 5900 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. चिखलीत एकूण आवक आली 118 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 5850 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6050 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकूण आवक आली आहे 242 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 6005 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6335 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6170 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. वाशिम अनसिंगमध्ये एकूण आवक आली 60 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलाय 6050 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6350 रुपये, सर्वाधिक आणि सर्वसाधारण दर भेटलाय 6200 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. एकूण आवक आली 52 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 6000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6350, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6200 रुपये. पुढील बाजार समिती गेवराई. गेवराईमध्ये एकूण आवक 43 क्विंटलची. कमीत कमी दर 6160 रुपये, सर्वाधिक दर 6353 रुपये, तर सर्वसाधारण दर आलाय 6200 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये एकूण आवक आली 485 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 6000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6370 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6270 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू. सिंधू सेलू एकूण आवक आली 150 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 6370 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. मोर्शीमध्ये एकूण आवक 670 क्विंटल, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वाधिक दर 6415 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला 6107 रुपये. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर. एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 6310 रुपये, सर्वाधिक दर 6490 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला 6400 रुपये. पुढील बाजार समिती जालना. जालना एकूण आवक 536 क्विंटल, कमीत कमी दर 5750, सर्वाधिक दर 6585, तर सर्वसाधारण दर 6411 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. एकूण आवक 2391 क्विंटल, कमीत कमी दर 6225 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये, तर सर्वाधिक दर 6590 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. एकूण आवक 1321 क्विंटलची, कमीत कमी दर 6300, सर्वाधिक दर 6611, तर सर्वसाधारण दर 6535 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट. एकूण आवक 1371 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वाधिक दर 6685 रुपये, तर सर्वसाधारण दर 5700 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक 1158 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6800, तर सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती आणि शेवटची बाजार समिती आहे बार्शी. एकूण आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वाधिक दर 6800, तर सर्वसाधारण दर 6700.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.